औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यात वातावरण तापलंय. तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या आजच्या शिवजयंतीला औरंगजेबाची कबर थेट उखडून टाका ही मागणी केली जाते. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने कबर हटवण्याचा इशारा सुद्धा दिलेला आहे. राज्यभरात याच मागणीसाठी आज आंदोलन सुद्धा होणार असल्याचं कळतंय. तर कबर हटवण्याच्या इशाऱ्यानंतर संभाजीनगरमध्ये कबरीभोवती सुरक्षा सुद्धा वाढवण्यात आली असल्याचं बघायला मिळतंय. तर औरंगजेबाची कबर आता वादाचं कारण ठरलेली आहे. औरंगजेबाची कबर थेट उखडून टाका अशी मागणी केली जाते.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
औरंगजेबाची कबर हटवण्यात यावी यासाठी विश्व हिंदू परिषदेने पुन्हा एकदा आंदोलनाची जी आहे त्याचा पवित्रा घेतलेला आहे.
एक अशा क्रूर व्यक्तीला या महाराष्ट्रामध्ये स्थापित आणि प्रतिष्ठापित करण्याचा काही लोकांनी कुत्सित प्रयत्न केला, त्याचा आम्हाला विरोध आहे. औरंगजेबसारखा क्रूर व्यक्ती ज्याने या देशामध्ये माहीत नाही किती अन्याय केले, अत्याचार केले आहेत, हिंदूंना जगण्याकरता टॅक्स द्यावा लागला त्याच्या काळ कार्यकाळामध्ये. हे हिंदू मुस्लिमचा विषय नाही आहे. मुसलमान समाजाने पण समोर येऊन उभं राहून म्हणावं की याच्याशी आमचा काहीही संबंध नाही आहे, याचं थडगं इथनं हटवलं पाहिजे आणि याला महिमा मंडित करणं बंद केलं पाहिजे, असं इथल्या मुस्लिम समाजाने पण म्हटलं पाहिजे. फक्त आमचाच विषय नाही आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.